राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. ओम नमो जाद्य वेद प्रतिपाद्य जय जय सुसंवेद्य आत्मरूपा. परिमळ गेली आवो सफल देटी आयुष्य शेवटी देह तैसा. घडी घडी काळ वाटे याची पाहे अजून किती आहे अवकाश. हाची अनुताप घेऊन सावध काहीतरी बोध करी मना. एक तास उरला खटवांगरायाशी भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. सापडला हरी तयाला साधनी का जनार्दनी हरी बोला. याजसाठी केला होता टहास शेवटचा दिस गोड व्हावा. उपजले ते नाशे नाशिले ते पुनरपी दिशे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. प्रसत प्राप्त प्रसंगी आजच्या दसक्रियविधीनिमित्त कैलासवासी धोंडीबाजी कुशाबा वाकचौरे बाबांचं द दहा दिवसापूर्वी देहावसान झालं. कष्टमय जीवन जगलेल्या बऱ्याच वर्ष आयुष्य जुन्या माणसाला मिळतं. आताच्या काळामध्ये आयुष्य कमी आहे, वरून आजाराची एक वेगळी वाटचाल आहे. काल दोन तीन दिवसापासून पुन्हा एक नवीन कोरोना आला असं म्हणण्यात येतं. नवीन काय आणि जुना काय, कोरोनाच आहे. मरण तर सगळ्याला सारखंच आहे ना, कोणतंही आलं तरी मरण आहे, पण माणसाला भीती निर्माण करत आहे. आणि अशा काळामध्ये सुद्धा इथं अशा काळात सुद्धा प्रवचन चालू आहे, कीर्तनं चालू आहेत. जर प्रवचनं चालू नाहीत, कीर्तनं चालू नाहीत तर मागच्या काळामध्ये दसक्रियाविधी कमी माणसामध्ये असायचा. दहाच माणसं, पाचच माणसं, नाथ्यातले तेवढेच, आणि ते गुपचूप येऊन दसक्रियाविधी व्हायचे. आता सध्या वातावरण वेगळं आहे. बसू द्या त्यांना, बसू द्या.
आणि ह्या वातावरणामध्ये सुद्धा एखादा माणूस गेला की म्हणजे बा तुम्ही मरण आल्याच्या नंतर त्याचा सगळा काळवेळ ठरला जातो. जर एखाद्याचा मृत्यू आला किंवा तो दवाखान्यात असेल, घरी असेल, पण ते सगळ्या पुढच्या वाटचाली सुरू झाल्या. जर विचारलं काय झालं, ते म्हणले गेलेत गेलेत म्हटल्यावर पुढचं काम चालू झालं. उदाहरण द्यायचं ठरलं तर सावडायचं आहे, दसक्रियाविधी आहे, ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील. त्याला जर कोणी म्हटलं बा नाही करता येणार, चालणार नाही. काही गोष्टीला नियम आहे, ते करायला लागतात. काही वेळेस आपण एखादी पंढरपूरची वारी चुकली तर काही आपण शांत राहू, जाऊ द्या आता वारी पुढच्या वेळेस बघू, नाही तर एखाद्या एकादशीला जाऊ. पण असं कधी घडलंच नाही की माणसं सावडायला गेले नाही गेले, जावंच लागतं. मरणाच्या नंतरचे पुढचे सगळे दिवस ठरलेले आहेत. तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये मरण तर कुणाला चुकत नाही ना. शरीर म्हटलं की नाश आहे, आणि कितीही प्रयत्न केला तरी त्याला नाश नको म्हणून जर विचार केला तर ती होणार नाही, कारण नाश आहेच आहे. याचं एकमेव कारण आहे, जे दिसतंय तुम्हाला ते सगळं नाश पावणार आहे, आणि जे आपल्याजवळ नाही त्याच्यासाठी आपला अट्टास आहे, मला मिळालं पाहिजे, मला मिळालं पाहिजे. पण ते ज्या वेळेस ते आपल्याला मिळेल नाही मिळेल, पण आपली प्रक्रिया चालू ठेवली तर आपलं जीवन प्रसन्न होतं. म्हणून आपण प्रयत्नांती परमेश्वर आपण म्हणतो कधी कधी, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. तुकोबारायचं जीवन पंढरपूरला जात असताना किंवा परत माघारी येताना जी अवस्था होती तशी तुमच्या आमच्या जीवनामध्ये कळवळा वेगळा असतो. तुम्ही पहा, वडील गेल्याच्या नंतर ती आधार निघून जातो, आई गेल्याच्या नंतर ते एक वेगळी सावली जाते. आई कशी असते त्याला आता बऱ्याच माता आहे तिथं, पोटी पोरगा आल्याच्या नंतर तर कोणीही म प्रेम करतं, पण आपला आपल्या पोटी मुलगा नसताना जो मुलगा सवतीचा आहे किंवा त्या त्या काळात त्यांना बहीण म्हणायचे, आणि अशा स्त्रीच्या उदरी जन्माला आलेला मुलगा ह्या सगळ्या राण्यांपाशी ठेवून त्या निघून जातात, त्या लोप पावतात. आणि पुढं ह्यांच्यावर प्रेम करणारी एखादी माता इतकी तयार होते की माझा शंभू म्हणणाऱ्या बऱ्याच माता होत्या, पण त्याच्यापैकी काही मातांना त्याच्या त्यांच्याविषयीचा जिव्हाळा होता. मुलावर प्रेम करणं हा आईचा धर्म आहे, ते करते, पण कधी कधी परक्याच्याही मुलावर प्रेम करायचं एवढं सोपं काम नाही आहे. आणि ह्या क गोष्टी अनेक माणसांना त्या प्राप्त झाल्या. आपल्या जीवनामध्ये आपल्यावर किती कुणाची मोठी श्रद्धा आहे ही ह्या काळात कळते. किती माणसं आपल्यावर प्रेम करतात ही ह्या काळात कळतं. किती व्यक्ती आपल्याला जवळीक आहेत, जवळचे आहेत हे ह्याच काळात कळलं. आमच्याकडे उदाहरण देता येईल, सोना आणि मुलगा पॉझिटिव्ह निघाले आणि त्यांना चौदा दिवस सांगितलं तुम्ही घरी कुठंतरी बाहेर राहा. तर घरी आल्यावर घरच्या माणसांनी त्यांना सांगितलं तुम्ही शाळेत राहा. अहो ते म्हणजे आम्हाला तर तुम्ही आयुष्यभर घरात सांभाळा, आता शाळेत. ते म्हणजे आता तुम्ही चौदा दिवस शाळेत, आम्ही तुम्हाला जवळ घेणार नाही. मग त्यांना कळलं आपले कसे असतात ते. आणि आपले माणसं कधी कळतात? संकटकाळीच कळतात. त्याला सु सुंदर उदाहरण आहे, आपण भावकी दोन ठिकाणी असते. भावकी नसेल, भाऊ बंद नसेल तर काही खरं नाही. म्हणजे भाऊ नसतील तर मरणही खरं नाही आणि भाऊ भाऊ नसतील तर जगणंही खरं नाही. अशा दोन्ही बाजू आहेत. जसं अर्जुनाला वाटत होतं की हे सगळे माझे आहेत, मी यांना कसं काय मारू. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण त्यांना सांगत होते, बाबा आता जरी तुला हे तुझे दिसत असेल तर ज्यावेळेस तुझ्या तुझ्यावर संकट आलं त्यावेळेस हे तुझ्याच जवळ होते. त्याला उदाहरण आहे तुकोबारायचं. आपल्या जीवनामध्ये आपल्यावर कुणाची कृपा असेल नसेल, पण संत कृपा झाली इमारत फळं आली. आपल्या जीवनामध्ये कुणाची कृपा असावी तर ते ईश्वराची. आणि बाकीचं सगळं मिथ्य आहे किंवा बाकीचं सगळं स्वार्थी आहे जग. त्याला अभंग आहे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी. अशा अवस्था आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. म्हणून या काळामध्ये सावध होण्याची गरज आहे. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवाचे भार, जय जयकार गरजतसे, पळून या गेली झोप, होते पाप आडते. आपल्या जीवनामध्ये आता खरं सावध होण्याची गरज आहे. जर सावध झाले नाही तर पुढं धोका आहे. काही माणसं म्हणतील बाबा धोका कोणता, शरीरच नासका आहे हे आता कळलं. आपले कोण आहेत ते आता कळलं. कधी कधी आपल्याला इच्छा निर्माण झाली की मला हे प्राप्त झालं पाहिजे. पहा तुम्ही, कुणालाच मरण नको आहे पण ते येत. कितीही प्रयत्न केला तर मरण नको म्हटलं तरी येतं, कारण ते काळानुसार बदलत जातं शरीर. एखाद्या मुलाला लहानपणी जन्माला आल्याच्या नंतरच आई निघून जाते, ते पोरकं होतं. काही मुलं अकरा पंधरा वर्षाचे झाल्यावर मरून जातात काही घटनेनं, त्यांना ते पूर्ण आयुष्य मिळत नाही. पण काही माणसांना पूर्णपणे आयुष्य मिळतं, बरोबर काळापर्यंत ते जगतात आणि ते जगण्याचा आनंदही घेतात. हे त्याला एखादी प्रारब्धाची जोड आहे किंवा त्याचं नशीब आहे तसं, किंवा त्याचं आयुष्य ठरलेलं आहे. आपण कधी कधी समाधान मानतो, एवढ्याचपर्यंत आपलं आयुष्य होतं बस.
काही वेळेस असंही घडतं, माणसं म्हणतात बाबा मला पत्नी नाही म्हणून मी उपाशी राहतो, मला घरी खाऊ घालणारं कोणी नाही. काही वेळेस असंही होतं, असून सुद्धा कोणी खाऊ घालत नाही. आणि सगळे लोक आपल्या सुखासाठी जगतात, स्वतःचं सुख पाहतात, दुसऱ्याचं सुख पाहणारे कुठंतरी ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्व सोयीस आहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी वजे. एखादंच हित पाहणार असतं त्याला लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त असं म्हण म्हणतात. म्हणजे आई किंवा वडील आयुष्यभर मुलाचं हितच पाहतात. मुलंसुद्धा भविष्यामध्ये असे काही मुलं आहेत का ते आईबापाच्या सुखासाठी प्रयत्न करतात. पंधरा लाख रुपये खर्च केलेले मुलं आहेत वडिलांसाठी. काही मुलांनी आईवडिलासाठी त्याच्या मागचा इतिहास आहे. पुंडलिकानं मायबापाच्या गळ्याला दोरी बांधली आणि श्रावणबाळानं मायबापाला तीर्थयात्रेला घेऊन चाललं. असे काही मुलं आहेत इतिहासामध्ये की ते वडिलांचा शब्द पाळतात. शंभूराजांच्या जीवनामध्ये सुद्धा असंच आहे. दक्षिण मोहिमेला नको जाऊ म्हटलं किंवा तुम्ही जायचं नाही, रायगडच सांभाळायचा, तर ते वडिलांचा शब्द पाळतात. आताच्या काळामध्ये हे घडणार नाही. वडिलांचा शब्द पाळायला थोडे मुलं सध्या तर नाही आहे, कमी आहे. कारण एवढ्या कमी काळामध्ये एक चांगलं काम करणार. वडिलांनी सांगितलं मथुरेत राहा, वडिलांचा शब्द म्हणून मथुरेत. आपल्या आबासाहेबावर संकट आलंय म्हणून एका पेढ्यावाल्याला किंवा मिठाईवाल्याला पैसे देऊन ती मिठाई तयार करायला लावून, एवढे मोठे पेठारे तयार करायला लावून, आबासाहेब आजारी नसताना आजारी असल्याचं एक सोंग किंवा नाटक करून आपल्या वडिलांना त्या संकटातून सोडवणारा मुलगा किती कमी वयाचा, नऊ वर्षाचं वय. याचं उत्तर असे, काही मुलं वडिलांना संकटातून सोडवतात, काही मुलं संकटही आणतात. आम्ही कधी कधी पैठणच्या दिंडीमध्ये जात असताना पैठणला खुल्ला जेल म्हणून आहे, तिथं बरेच कैदी आहेत, चारशे पाचशे. त्या कैद्यापैकी असे कैदी काही रडतात, ते म्हणतात महाराज आमच्यावर कुबांड आलं, आमचा काही संबंध नव्हता. काही वेळेस असे काही माणसं म्हणतात आम आम्ही केलं तेच बरोबर आहे, आम्ही जर असं करत नाही तर आम्हाला त्रास होता, आयुष्यभर भावकीनं त्रास दिला म्हणून आम्ही त्याच्यातला एक मारला, असे बी म्हणणारे लोक आहेत. मी एक वेळेस मध्ये कीर्तनाला गेलो, मध्ये मारुतीचं मंदिर आहे, इकडे वाजवायला पेटी वाजवायला पण तो कैदीच होता, पकवाज वाजवाय कैदीच, इना घ्यायला कैदी, सगळे ते खुल्या जेलमधले कैदी आणि मी कीर्तनकार, मी त्यांच्यात पण कैदीच त्यांचा.
फक्त फरक एवढा होता. आणि तेवढ्यात मला फोन आला पाहुण्यांचा, महाराज कुठे आहेत? म्हणलं पैठणच्या जेलमध्ये. आहो. तुम्ही म्हणले तुम्ही काय केलं जेलमध्ये जायला? अहो म्हणलं कीर्तनाला आलतो. हे लोकांचं पुढचेच अवघड होतं आहे. आणि हे जे कैदी लोक आहेत त्यांना ते पचित म्हणजे पश्चाताप होतो. आपण म्हणतो का नाही, एखादी घटना घडल्याच्या नंतर पश्चाताप होतो, तोपर्यंत घडत नाही ना तोपर्यंत आपण म्हणतो नाही नाही असू द्या, हे चांगलं असंच चालू आहे, आपण म्हणतो तेच खरं आहे. उदाहरण देता येईल त्याला, आईनं सांगितलं मुलाला, बाबा दमानं जा, तुला मा संगमनेरला जायचंच आहे, अर्धा तास लागणार आहे, मग पंधरा मिनटात कशाला जातो, पाऊण तास लागू दे, वेळेवर पोहोच, दमानं जा. मुलगा आई देखत दमानं जातो आणि पुढं सातव्या महिन्याला गेल्यावर किंवा ॲक्सिडेंट होतो आणि मग एखादा पाय किंवा हात मोडला तर मग त्याला ते पश्चाताप होतो, आई म्हटली होती दमानं जा, आणि न गेल्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागला. अशाही घटना घडतात. पण याला पुरावा असा आहे, कुणीतरी कुणाच्या तरी आधारानं जगतं, कुणीतरी कुणाच्या तरी आशीर्वादानं जगतं. आणि आशीर्वाद जगाच्या पाठीवर कुणाचा लागू पडतो तर तो आपल्यांचा पडतो, पण वडीलधाऱ्या माणसांचा. आपण म्हणत असतो ईश्वराचा आशीर्वाद आहे. जसं पहा तुम्ही, जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. आपल्या जीवनामध्ये आपल्यावर असलेली श्रद्धा अनेकांची असेल, पण संत दर्शनी हा लाभ आणि पद्मनाभ जोडीला संतांच्या दर्शनामध्ये जी ताकद आहे ते वेगळी आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आयुष्यभर आपल्याला मायबाप असं वाटतं. आमची आता बघितलं बघा, लोणी म्हणून गाव आहे आपल्याकडं, प्रवरा लोणी, तर वडिलांची इतकी मोठी सेवा करतात की ते सगळं घरबार सकाळी पाया पडून वडिलांपासून निघून जाणार पुढं, आणि संध्याकाळी परत आलं का म्हणणार बाबा आम्ही सगळं काम उरकून आलोय बाबा, आता तुम्ही कसं समाधानी आहात का? ते म्हणणार नाही, तुम्ही आलेत ना आता जेवणं करा ना आराम करा. म्हणजे वडिलांना विचारणं आणि जाताना विचारणं. आम्ही म्हणलो आता तुम्ही सारखं जाताना सगळेजण पाया पडतात, विचारतात आम्ही येऊ का? ते म्हणजे तसं नाही, आम्ही जाताना असं विचारतोय, आम्ही परत येतो, असं असं काम आहे. त्यामुळं आमच्या वडिलांची आशा राहते किंवा अपेक्षा असते, माझा मुलगा चार पाच वाजेपर्यंत घरी येणार आहे. म्हणजे कधी कधी आम्हाला वाटामध्ये धोका होत नाही, याचं कारण आमच्या वडिलांची पुण्य आहे, आम्हाला घरापर्यंत पोहोच करते. म्हणून आपण तो प्रयत्न केला पाहिजे. आणि अशा काळामध्ये तर प्रयत्न करणं महत्त्वाचंच काम आहे. ह्या काळात तर पण आता प्रवचनंसुद्धा मागच्या काळामध्ये बंद होते सात आठ महिने, सात आठ महिन्यामध्ये प्रवचनं बंद होते, दहावे बंद, म्हणजे नुसते दशक्रियाविधी व्हायचे.
अशाही काळामध्ये माणसं हे नियम करतच होते. नियम करणं याचं कारण हा यज्ञ आहे एका प्रकारचा. जसं आपण म्हणत असतो बा, तिथं एक मोठा यज्ञ आहे दहा बारा दिवसाचा आणि ते तोप हवन करतात, सगळं तिथं ब्राह्मण बोलतात. हे प्रकार एक प्रकारचा यज्ञच आहे. आज सगळं पिंड तयार करणं असन, काकस्पर्श असन, अन्नदान करणं असन, हा यज्ञ प्र एका प्रकारचा यज्ञच आहे. फक्त फरक असा आहे, आपण गेल्याच्या नंतर हा यज्ञ का करायचा आहे? का आत्मतृप्तीचं साधन आहे. ते वडिलांना आईला तृप्त करणारं एक साधन आहे. त्याला जोड दिलेली आहे, पूर्वीपासूनच जोड आहे. तुम्ही पहा, असं कधी घडलं का आपल्याकडे जिवंत माणसाचा यज्ञ आपलं दसक्रियाविधी केला? असं घडत नाही. पण असंही काही काळामध्ये करावं लागलं. बराच काळ गेला, अशाही काळामध्ये कधी कधी त्या घटना घडून गेल्या. आणि का घडतात घटना अशा? त्याला एकमेव कारण आहे, त्या संकटावर मात करणारी एक वेगळी दिशा होती त्या काळात. आताच्या काळामध्ये ते नाही आहे. मथुरेमधून मुलगा सुरक्षित कसा आणायचा राय राजगडापर्यंत, ती महाराजांनी एक आखली.